चला आज बनवूया मस्त बाजरीच्या पिठाच्या वड्या म्हणू शकतो आपण, बट्टी म्हणू शकतो. आणि आता थंडीच्या दिवसात तर खूपच चांगली राहते. तर बघा मस्त झालेले आपल्या, छान मस्त तळून घेतलेले आहे आणि मस्त तिखट वरण केलेले आपण तुरीचं त्याच्यामधून टाकायला. आणि मस्त एक चमचा तूप टाकायचं आणि मस्त चुरून खायचं आहे, इतकं मस्त लागतं, एकदम युनिक आहे. तुम्हाला पै तुम्ही पहिल्यांदाच बघाल अशी बाजरीच्या पिठाची रेसिपी. सुरुवातीला बघा एक मोठं बाऊल मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि घट्टसर गोळा तयार करायचा आपल्याला बाजरीच्या पिठाचा. आणि मस्त आपल्याला बघा तुम्ही काय नाव देता रेसिपी बघितल्यानंतर. मी तर वड्या पण म्हणू शकते आणि आपण बट्टी करतो ना तसं पण म्हणू शकते. आणि बघा असं करून घ्यायचं आहे. आणि त्याचे मी दोन भाग करून घेतलेले चाकूनी मधोमध कापून आणि आपल्याला ते वाफून घ्यायचे. इतकं मस्त चव लागते आणि ते पण तुरीच्या वरणाबरोबर मस्त लागते खायला, चुरून खायचं मस्त, तुपाची धार टाकायची मस्त त्याच्यावर एक चमचा. आणि बघा इकडे तुरीची डाळ पण आपली शिजलेली मस्त. आणि टोमॅटो घेतलेले दोन, ते बारीक का बारीक कापून घेतलेले, एक हिरवी मिरची घेतलेली, एक कांदा घेतलेला आहे. सगळं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. मिरच्या थोड्याशा उभ्याच कापल्या आहे मी. टोमॅटो टाकून द्यायचे, कांदा, हिरवी मिरची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि आता त्याला फोडणी द्यायची आपल्याला. तर मस्त लसूण घेतलेला आहे, हिंग टाकलेला आहे, जिरं, कढीपत्ता आणि थोडीशी लाल अख्खी मिरची टाकलेली आहे फोडणीला. आणि आपल्याला आता डाळीमध्ये टाकून द्यायचे आहे ते. आणि मस्त डाळ तयार होते बघा. छान उकळी येऊ द्यायची डाळीला आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आणि मस्त वरण आपलं तयार होणार आहे आता बट्टीबरोबर म्हणा वडीबरोबर खाण्यासाठी बाजरीच्या. थंडीच्या दिवसात तर खूपच चव लागते आणि तुम्ही नक्की करून बघा. बघा आता मस्त वाफून झालेली आपली, पंधरा मिनटं मी ठेवलेली. आणि इकडे डाळीला पण छान उकळी आलेली आहे मस्त. आणि आता आपल्या बघा चाकूच्या साहाय्याने त्या वड्या कापून घ्यायच्या आहे, गार होऊ द्यायच्या आणि नंतर कापायच्या आहे त्या आपल्याला. आणि मस्त आपल्याला दोन्ही बाजूने त्या तळून घ्यायच्या आहे. मी कमी तेलामध्ये तळलेल्या आहे त्या, जास्त तेलाचा वापर नाही केलेला. आता ह्या दोन्ही पण मी कापून घेणार आहे. बघा मस्त झालेलं आहे एकदम, छान वाफ झालेली आहे त्याची पंधरा मिनटामध्ये. एकदम युनिक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता या सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहे. आणि बघा पॅन ठेवलेला आहे मी, कढई ठेवलेली बघा गॅसवर. आणि कमी तेलामध्ये दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचं आपल्याला. सुरुवातीला मोठा गॅस करायचा आणि नंतर कमी गॅसवर त्या होऊ द्यायच्या आहे थोड्या वेळ, म्हणजे पूर्ण आतबाजूपर्यंत त्या तळल्या जातात.
आणि मस्त खायचे आपल्याला वरणाबरोबर. अशा मस्त खरपूस तयार होतात आपल्या या. मी तर बट्टी पण म्हणेल आणि वडी पण म्हणेल. आता मस्त तळून झालेले आहे बघा आपल्या वड्या आणि एका झाऱ्यात काढून घ्यायच्या आहे त्या. आणि दुसऱ्या पण आपल्याला सगळ्या तळून घ्यायच्या अशाच. आणि एका ताटात काढून घ्यायच्या आता दुसऱ्या पण अशाच टाकून घ्यायच्या आपल्याला. आणि बघा आता मस्त खाण्यासाठी तयार आहे आपल्या बाजरीच्या पिठापासून केलेल्या बघा आपण वड्या किंवा बट्टी. आपली तयार झालेली बघा. मस्त खुसखुशीत आपली बट्टी तयार झालेली आहे खाण्यासाठी.